आज आपण पाहणार आहोत की कसे भारतीय शेअर बाजारात अचानक तेजी आली आहे. BSE Sensex सुमारे 500 अंकांनी वाढला, Nifty 50 पुन्हा 26,000च्या वर गेला आणि यामागच्या चार प्रमुख कारणांची चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्र हो, आजचा आर्थिक अपडेट तुमच्यासमोर आणि विषय आहे शेअर मार्केटची तेजी. कारण काय? विचार करा, बाजार सुरुवातीला थोडा अस्थिर होता, पण अचानक तेजी आली आहे. Sensex जवळपास 500 अंकांनी वर गेला आणि या Nifty 26,000 स्तर ओलांडला. तर चला तर मग हे का घडलं? पहिलं कारण आहे सकारात्मक आर्थिक संकेत. भारतातील आर्थिक दिशात्मक संकेत चांगले आले आहे, म्हणजेच गुंतवणूकदारांना विश्वास वाढला आहे. उदाहरणार्थ, कंपनीचे निकाल अपेक्षेनुसार आले आहे. कारण आहे 2, परकीय गुंतवणूकदारांचा प्रवेश, खरेदी. विदेशी आणि घरगुती गुंतवणूकदारांनी बाजारात प्रवेश केला, ज्यामुळे शेअरमध्ये खरेदी वाढली. हे बाजारावर सकारात्मक दबाव तयार करते. कारण नंबर 3, जागतिक परिस्थितीचा आधार. जागतिक बाजारात आणि जागतिक अर्थव्यवस्थेत काही सुधारणा दिसू लागल्या आहेत. त्यामुळे भारतीय बाजारावरही चांगला परिणाम आला आहे. कारण नंबर 4, कमी चलनवाढ आणि धोरणात्मक अपेक्षा. मुद्रास्फीती नियंत्रणात असल्याचे संकेत मिळाले असूनही सुरू असलेले धोरणात्मक वाढीची अपेक्षा गुंतवणूकदारांना उत्साही बनवत आहे. काय लक्षात ठेवूया? ही तेजी सतत राहील तर पुढे चालू राहण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी सतत सुधारणा, निकालाची उत्तम स्थिती आणि जागतिक परिस्थितीचा सहयोग हे महत्त्वाचे आहे. दुसरीकडे कोणते नकारात्मक संकेत किंवा धोरणात्मक बदल असल्यास ही तेजी तात्पुरती घेऊ शकतो. म्हणून गुंतवणूकदार करताना संयमाने विचार करा. फक्त तेजीवर आधार न ठेवता बाजारातील जोखीम देखील समजून घ्या. तर मित्रांनो, आजचा हा आर्थिक अपडेट इतका. पुढच्या भागात आणखीन बाजारातील हालचाली, कंपन्यांचे निष्पन्न आणि आपल्या गुंतवणूकदारांपैकी प्रभाव यावर चर्चा करू. त्यापर्यंत धन्यवाद आणि हा विषय आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.